पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रचार अंतिम टप्प्याकडे येत असताना उमेदवारांचा जो प्रचार आहे हा जोरदार सुरू आहे. आपण पाहतोय की पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहा भाजपा महायुतीच्या उमेदवार उषाताई अजित अडसुळे आपल्या सोबत आहेत. ताई नमस्कार. ज्या पद्धतीनं प्रभाग क्रमांक सहाच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, भाजपा महायुतीच्या उमेदवार आहात, काय प्रतिक्रिया आहे, कसं पाहताय या निवडणुकीकडे?
नमस्कार, मी सौ उषा अजित अडसुळे. माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर आणि आपले सर्वांचे लोकनेते रामशेठ रामशेठ ठाकूर साहेब आणि आपले प्रीतम म्हात्रे साहेब, जैन म्हात्रे साहेब, महेश बालदी साहेब, परेश ठाकूर साहेब या सर्वांचे सर्वप्रथम मी आभार मानते की त्यांनी मला पुन्हा एकदा ही संधी दिली आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी मी नक्कीच रणांगणात उतरली आहे.
आपल्याला निवडणूक ही काही नवीन आहे, कारण ग्रामपंचायतीच्या सदस्य होतात खारघर ग्रामपंचायतीच्या. गेली अनेक वर्ष काम करत असता कोणकोणत्या सामाजिक उपक्रमांमध्ये च्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचलात?
मी दोन हजार चौदा साली ग्रामपंचायत सदस्य होते, त्यावेळेस मला भरघोस मतांनी जनतेने निवडून दिला आहे, त्यासाठी पुन्हा एकदा त्यांचे मनपूर्वक आभार आहे. आणि त्यांच्यासाठी मी सोसायटीमधले कॉन्क्रिटीकरण असू दे, रस्त्याची कामं असू दे, पाण्याच्या सुविधा असू दे किंवा इतर महिलांसाठी सुरक्षतेचा प्रश्न आहे, सीसीटीव्हीचा प्रश्न आहे, पुन्हा महिलांसाठी हळदी कुंकू आहे, आपले आरोग्य शिबिर आहेत, हे सगळंच मी राबवण्याचा माझ्यापासून तर पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
आपण पाहिलं महानगरपालिकेची निवडणूक आहे, अटीतटीचा सामना आहे, महायुती असेल आणि महाविकास आघाडी यांच्यासमोर टक्कर होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना हवेत की कामं करणारा नगरसेवक, कामं करणारा लोकप्रतिनिधी, कोणता मॅनिफेस्टो घेऊन आपण लोकांसमोर जात आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम तर आमचा उद्देश हाच आहे, माननीय आपले आमदार जे आहेत प्रशांत दादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तर ही महानगरपालिका स्थापन झाली आहे आणि खूप डेव्हलप दादांनी केलेलं आहे. प्रशांत दादा ठाकूर यांनी महानगरपालिकेमध्ये येऊन खूप प्रकारचे छान असं खारघर स्वच्छ केलेलं आहे, त्यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले आहेत, रस्त्याचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्याच माध्यमातून आमचाही हेतू तोच आहे की आम्हीही निवडून आल्यानंतर पूर्ण आपल्या नागरिकांचे प्रश्न कसे सोडवता येतील आणि त्यांच्या मनापर्यंत आपल्याला कसं जाता येईल ह्याचा विचार आम्ही नक्कीच केलेला आहे. त्यासाठी आमची पावलंही त्याच प्रकारे चालणार आहे, जेणेकरून आम्हाला पाण्याचे प्रश्न सोसायटीमध्ये असतील तर ते सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या आमदार साहेबांनी धरणाचाही प्रकल्प त्यांनी प्रस्थापित केलेला आहे आणि ते थोड्याच दिवसात मला वाटते सक्सेसही होणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याच रीतीने आम्ही पुढे पावचाल आपली पाऊलवाट चालू ठेवली आहे.
आपण एक महिला आहात, महिलांचं नेतृत्व करत आहे, महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा त्यांना लघु उद्योग सुरू करून द्यावा किंवा स्वयंरोजगार उद्योग उद्योग सुरू करून द्यावा, ह्या अनुषंगाने आपली काय भूमिका आहे का? काय एक महिला म्हणून काय विचार करताय?
नक्कीच, कारण जसे बचत गट असतात प्रत्येक सोसायटीमध्ये कोणी आपले महिला असतील तर बचत गट करतात, महिला मंडळ करतात. तर माझा पुढे जाऊन हाच उद्देश आहे की त्यांना घर बसल्या किंवा बाहेर जाऊन कमीत कमी वेळामध्ये त्यांना कसा म्हणतात ना उद्योग कसा चालू करता येईल याच्याकडे माझा संकल्प असणार आहे आणि तो नक्कीच येत्या काळात तुम्हाला दिसूनही येईल.
अ, नक्कीच अ, प- पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहा या प्रभागामध्ये जोरदार आपला प्रचार सुरू आहे, संपूर्ण पॅनलचा प्रचार सुरू आहे. काय मतदारांना आव्हान कराल आपल्या विजयासाठी?
मी माझ्या मायबाप जनतेला एकच मनापासून त्यांना विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला आपलं महानगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि अ, तुम्ही आमच्या पूर्ण पॅनलला, म्हणजे मी सौ उषा अजित अडसुळे अ मधून आहे, ब मधून नरेशदादा ठाकूर आहेत, क मधून सोनालीताई नवघरे आहेत आणि ड मधून समीरदादा कदम आहे. ह्या सगळ्यांचं नेतृत्व खूप अ, छान प्रकारे त्यांनी त्यांच्या अस्तित्वात उतरवलेलं आहे. तर माझ्या जनतेला माझं एवढंच आव्हान आहे की येत्या पंधरा तारखेला तुम्ही कमळ या बटनासमोरचे बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं, हीच विनंती आहे.
अ, धन्यवाद. ह्या होत्या उषाताई अजित अडसुळे. खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीच्या सदस्य अ, झाल्यापासून या संपूर्ण विभागाच्या अ, विकासासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर ह्या स- प्रभागाचा संपूर्ण कायापालट करू, पाणी असेल, रस्ते असेल, नागरिक सुविधा असतील, ह्या देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचं विकासाचं विजन अ, लोकांपर्यंत पोहोचवल्यानंतर ते पूर्ण कसं होईल यासाठी प्रा- प्रामाणिक प्रयत्न करू आणि एक चांगला आणि सक्षम नगरसेवक कसा दे- देता येईल ही जनता अ, नक्की ठरवेल असा विश्वास अ, उषाताई अडसुळे यांनी व्यक्त केलेला आहे. ताई, खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.